श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे अशा शब्दांनी भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो आणि यंदा या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये बुधवारी दहा एप्रिल रोजी आहे. स्वामी समर्थ महाराज हे गाणगापूरच्या श्री नरसिंह सरस्वतींचे अवतार मानले जातात. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रानुसार भगवान दत्तात्रेयांनी तीन अवतार घेतले. पिठापुरम येथील श्रीपाद श्रीवल्लभ, गाणगापूर येथील नरसिंह सरस्वती आणि अक्कलकोटात श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ हे श्री दत्त महाराजांचा पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरा अवतार आहे. भक्तांनी त्यांना ज्या दृष्टीने पाहिले त्या रूपात त्यांनी भक्तांना दर्शन दिले. कोणाला श्री विठू माऊलीच्या रूपात त्यांचे दर्शन घडले तर कोणाला श्री भगवान विष्णूंच्या स्वरूपात तर कोणाला भगवती देवीच्या रूपात महाराजांनी भक्तांच्या कल्याणासाठी अनेक लीला दाखविल्या. आणि म्हणूनच आपल्याला स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत ह्या अकरा दिवसाच्या सर्वात प्रभावी सेवा ह्या करायच्या आहेत. म्हणजे एकतीस मार्चपासून ते दहा एप्रिलपर्यंत ह्या अकरा दिवसाच्या आपल्याला प्रभावी सेवा करायच्या आहेत. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छा ह्या असतात, पण आपण त्या इच्छापूर्ती करण्याकरता खूप मेहनतसुद्धा करतो. पण मेहनत करून कष्ट करूनसुद्धा जर आपल्या त्या इच्छापूर्ती होत नसतील तर ह्याच सेवा जर आपण केल्या, दहा एप्रिलपर्यंत ह्या सेवा आपल्याकडनं जर झाल्या तर निश्चितच आपली कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती स्वामी महाराज पूर्ण करणार आहेत. आता इच्छापूर्ती म्हणजे काय, तर जर तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल किंवा तुम्हाला नोकरीमध्ये प्रमोशन हवं असेल किंवा तुमचा व्यवसाय वाढायचा असेल तुम्हाला वाटत असेल किंवा जर तुम्हाला तुमच्या घराबद्दल, मुलांबद्दल, पतीबद्दल तुमच्या ज्या पण मनोकामना आहेत त्या आपल्याला स्वामी महाराजांना बोलायच्या आहेत. निश्चितच स्वामी आपल्याला जे आपल्या नशिबात असेल आणि जे आपल्याकरता चांगलं असेल ते नक्कीच आपल्याला स्वामी महाराज देणार आहेत. तर त्या कोणत्या सेवा आहेत आणि त्या कशा करायच्या त्याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. स्वामी प्रकट दिनाचा उत्सव स्वामी सूत महाराजांनी सुरू केला. ज्यावेळी स्वामी सूत महाराज हा उत्सव अक्कलकोटमध्ये करत होते तेव्हा भक्तांनी स्वामींना प्रश्न विचारला, स्वामी सूत हे काय करत आहेत? तेव्हा स्वामींनी उत्तर दिले, माझं बाळ मी सदेह प्रकटलेल्या दिवसाचा उत्सव साजरा करत आहे. देवाला कधीच सांगू नका तुमच्या अडचणी किती मोठ्या आहेत. अडचणींना सांगा माझा देव किती मोठा आहे.
येत्या दहा एप्रिलला महाराजांचा प्रकट दिन आहे आणि आपल्याला एकतीस मार्चपासून ते दहा एप्रिलपर्यंत अकरा दिवसांची सर्वात प्रभावी सेवाही करायची आहे. सर्वात पहिली सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचे पारायण. जर तुम्हाला अकरा दिवसाचे पारायण करायचे असेल तर एकतीस मार्चपासून म्हणजे आजपासून तुम्हाला हे पारायण नित्यनियमाने करायचे आहे. ही सेवा सुरू करायच्या अगोदर आपल्याला संकल्प करायचा आहे, महाराजांना सांगायचं आहे की आपण ही सेवा कोणत्या उद्देशाने करतोय, कोणती मनोकामना पूर्ती करता करतो आणि त्यानंतर आपल्याला हे जे सेवा आहेत त्या सुरू करायच्या आहेत. आपल्याला एकतीस मार्चपासून ते दहा एप्रिलपर्यंत नित्यनियमाने एक ते एकवीस अध्यायाचे पठण करायचे आहे. आता हे पठण तुम्ही एका बैठकीत करू शकतात किंवा तुम्हाला एका बैठकीत शक्य नसेल तर तुम्हाला दिवसभरामध्ये कधीही एक ते एकवीस अध्यायाचं पठण करायचं आहे. हे पठण करण्यासाठी तुम्हाला कुठल्याही पूजेची मांडणी करायची गरज नाही. तुम्हाला फक्त हे पारायण करताना आपल्या स्वामींसमोर आसन ठेवून बसायचं आहे आणि एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा जो आहे तो आपल्या स्वामींसमोर लावायचा आहे आणि त्यानंतर हे पारायण सुरू करायचे आहे. एक ते एकवीस अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत. या सेवेने भक्तांच्या मनातल्या सर्व इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतात. तसेच ही सेवा आपल्याला घरात केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते. त्याचबरोबर घरातील अनेक अडचणीसुद्धा दूर होतात आणि जीवनात संकटही नावाला देखील उरत नाही. आता ही सेवा सुरू करायच्या अगोदर तुम्हाला स्वामींना संकल्प करायचा आहे. पहिल्या दिवशी तुम्हाला स्वामींना संकल्प करायचा आहे. पहिला दिवस म्हणजे एकतीस मार्च. एकतीस मार्च म्हणजे आज तुम्हाला स्वामींना संकल्प करायचा आहे की ही सेवा तुम्ही का करत आहेत, कोणत्या इच्छेकरता करता आहेत. आपल्या मनातली इच्छा स्वामींना बोलायची आहे आणि संकल्प करायचा आणि मग तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे. संकल्प हा फक्त एकदाच करायचा, दररोज तुम्हाला संकल्प करायची गरज नाही. तुम्हाला दररोज पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावाने एक ते एकतीस अध्यायाचं पठण हे करायचं आहे. अशा रीतीने तुम्हाला श्री स्वामी समर्थ सारामृताचे पारायण दररोज अकरा दिवस करायचे आहे. यानंतर पुढची सेवा म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्र दररोज घरात बोलल्याने घरातील सर्व वास्तुदोष त्याचबरोबर पितृदोष देखील दूर होतो. तसेच जीवनात काहीही संकट असतील तर ती दूर होतात. म्हणून तुम्हाला अकरा दिवस तारक मंत्राचं पठण करायचं आहे. ही सेवा सुरू करायच्या अगोदर सुद्धा तुम्हाला स्वामींपुढे तुपाचा दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आणि आसन घेऊन आपल्याला स्वामींसमोर बसायचं आहे.
एक तांब्याच्या कळशात पाणी घ्यायचं आहे किंवा तुम्ही चांदीच्या ग्लासामध्ये किंवा अगदी स्टीलच्या ग्लासामध्ये पाणी घेतलं तरीही चालणार आहे. हे पाणी आपल्याला स्वामींपुढे ठेवायचं आणि त्या पाण्यावर आपला उजवा हात जो आहे तो ठेवायचा आहे, म्हणजे त्या ग्लासवर आपला उजवा हात आपल्याला ठेवायचा आणि त्यानंतर आपल्याला तारक मंत्राचे पठण करायचे आहे. पठण करायच्या अगोदर जे आपल्याला तिथे एक अगरबत्तीसुद्धा लावून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही एक वेळा, तीन वेळा, सात वेळा, एकवीस वेळा, त्याचबरोबर एकशे आठ वेळा तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं तुम्हाला त्याचं पठण हे करायचं आहे. त्यानंतर त्या अगरबत्तीची जी विभूती खाली पडली असेल ती ते आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे आणि हे अम अभिमंत्रित झालेलं पाणी आहे जे ते आपल्याला तीर्थ म्हणून आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यांना प्यायला द्यायचे. अगदी लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यात मोठ्या प्रत्येक सदस्याला हे तीर्थ आपल्याला आवर्जून प्यायला द्यायचं आहे. त्याचबरोबर जर तुमचं मोठं कुटुंब असेल, त्याच्यामध्ये नेहमी भांडणं होत असतील, कलह होत असतील, एकोपा नसेल तरीसुद्धा तुम्ही पाणी प्यायच्या माठामध्ये हे पा हे जे तीर्थ आहे अभिमंत्रित झालेलं ते टाकायचं आहे. असं केल्याने सुद्धा जे आहे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते, आपल्या कुटुंबामध्ये एकोपा वाढतो. तर ही तारक मंत्राची सेवा सुद्धा आपल्याला अकरा दिवस करायची आहे. त्यानंतर पुढची सेवा म्हणजे नामस्मरण. घरातल्या एका व्यक्तीने जरी नामस्मरण केलं तरी त्याचा फायदा संपूर्ण कुटुंबाला होत असतो. घरात एकाने तर नामस्मरण करावे, त्यामुळे आपल्या घरावर येणारं संकट दूर होतं आणि आपल्या घरावर कायम स्वामींचे आशीर्वाद राहतात. त्यामुळे नामस्मरण करायचे आहे. आता हे नामस्मरण कसे करायचे? जर तुम्हाला शक्य असेल तर दररोज अकरा माळे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. आता हे नामस्मरण तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकतात किंवा तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकतात. हे नामस्मरण करताना तुम्हाला स्वामी पुढे दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आणि नामस्मरण करायचं आहे. जर तुम्हाला एका जागी बसून नामस्मरण करणं शक्य नसेल तर तुम्ही जे पण काम करत आहे ते काम करता करता जरी तुम्ही स्वामींचं नामस्मरण केलं तरीही चालतं. तर या तिन्ही सेवा ज्या तुम्ही संकल्पयुक्त करू शकतात. म्हणजे एकतीस मार्चपासून तुम्ही कोणतीही सेवा करायची आहे तर ती तुम्हाला स्वामींपुढे बसून करायची आहे. तुम्हाला बोलायचं आहे की तुम्ही ही को सेवा कोणत्या उद्देशाने करतायत, कोणत्या इच्छापूर्ती करता करतायत, त्या इच्छेचा आपल्याला संकल्प करायचा आहे आणि ही सेवा जी आपल्याला सुरू करायची आहे. ह्या तिन्ही सेवा ज्या आहेत अकरा दिवसाच्या सर्वात प्रभावी सेवा आहेत. नक्की करा. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहील आणि तुमच्या मनातल्या प्रत्येक इच्छा स्वामी महाराज पूर्ण करणार आहेत. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.